vita express, सुरुवात नव्या पर्वाची.
मी विटा पोलीस स्टेशनला कंप्लीट केली होती. तिने मला मोबाईल शोधून 2 महिन्यात दिला, त्याबद्दल धन्यवाद विटा.
नमस्कार, विटा एक्सप्रेस न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विटा पोलीस ठाण्याच्या PIची पहिली धडाकेबाज कामगिरी. विटा शहर हे सांगली जिल्ह्यातील व्यापाऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे केंद्र आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावांमधून दररोज नोकरी, शिक्षण तसेच बाजारामध्ये नागरिक ये जात असतात. त्यावेळी प्रवास, बाजारपेठा, बसस्थानक अशा गर्दीच्या ठिकाणी मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण अधिक आहे. माननीय पोलीस निरीक्षक श्री शरद मेमाणे व त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने अशा गहाळ झालेल्या मोबाईलांबाबत तांत्रिक माहिती प्राप्त करून महाराष्ट्र राज्यातून विविध जिल्ह्यातून एकूण 20 मोबाईल तब्बल 3,40,000 रुपये किमतीचे शोधून घेऊन त्यांच्या मूळ मालकांना परत केले आहेत. त्यामुळे मोबाईल परत मिळालेल्या धारकांकडून विटा पोलीस ठाण्याचे कौतुक होत आहे. आमिर मुलानीसह विटा एक्सप्रेस न्यूज, विटा.
माझा मोबाईल हरवलेला कारव्यामध्ये. विटा पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली. त्या टायमाला दुःख वाटत होतं, वाटत होतं गावत नाही का काय फोन. आता गावला, त्याचा आनंद आहे आपला. विटा पोलीस स्टेशनचा आभार, मोबाईल हुडकून दिल्याबद्दल धन्यवाद.
काय होतं मोबाईलमध्ये महत्त्वाचं?
महत्त्वाचे नंबरच की कॉन्टॅक्ट नंबर, फक्त कामाचे नंबर होते.
मोबाईल गेल्यावर काय अवस्था झाली?
पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब यांनी क्राईम मीटिंगमध्ये सांगितल्याप्रमाणे जेवढे मिसिंग मोबाईल घाळ होतात त्यांचा तपास करण्यासाठी आमच्या विटा पोलीस स्टेशनचे DB पथकाने जवळपास 20 गुन्हे सायबर सेल सांगली यांच्या मदतीने IMI tracing करून डिटेक्ट करण्यात आलेले आहे. तर त्याप्रमाणे सदरचे 20 मोबाईल हँडसेट माननीय आमचे SDPO Vipul Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी आम्ही फिर्यादी यांना देत आहोत. धन्यवाद.
माझा मोबाईल हरवलेला कारव्यामध्ये. विटा पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली. त्या टायमाला दुःख वाटत होतं, वाटत होतं गावत नाही का काय फोन. आता गावला, त्याचा आनंद आहे आपला. विटा पोलीस स्टेशनचा आभार, मोबाईल हुडकून दिल्याबद्दल धन्यवाद.
काय होतं मोबाईलमध्ये महत्त्वाचं?
महत्त्वाचे नंबरच की कॉन्टॅक्ट नंबर, फक्त कामाचे नंबर होते.
मोबाईल गेल्यावर काय अवस्था झाली?
पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब यांनी क्राईम मीटिंगमध्ये सांगितल्याप्रमाणे जेवढे मिसिंग मोबाईल घाळ होतात त्यांचा तपास करण्यासाठी आमच्या विटा पोलीस स्टेशनचे DB पथकाने जवळपास 20 गुन्हे सायबर सेल सांगली यांच्या मदतीने IMI tracing करून डिटेक्ट करण्यात आलेले आहे. तर त्याप्रमाणे सदरचे 20 मोबाईल हँडसेट माननीय आमचे SDPO Vipul Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी आम्ही फिर्यादी यांना देत आहोत. धन्यवाद.